या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
महिला सक्षमीकरण आणि आर्थिक स्वावलंबनाच्या उद्देशानं स्थापन झालेल्या भागीरथी नागरी सहकारी पतसंस्थेची दुसरी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात पार पडली. पतसंस्थेचे संपूर्ण कामकाज डिजिटल आणि ऑनलाईन करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती अध्यक्षा अरुंधती महाडिक यांनी दिली. पतसंस्थेच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षात महिलांचा आत्मविश्वास आणि आर्थिक स्थैर्य वाढीस लागल्याचं सभेत नमूद करण्यात आलं. सभासदांचा वाढता विश्वास आणि संस्थेच्या पारदर्शी कारभारामुळे संस्थेच्या ठेवी 2 कोटींपेक्षा अधिक झाल्या आहेत. 64 लाखांचं कर्ज वाटप आणि 41 लाखांपेक्षा अधिक खेळतं भागभांडवल असल्याची माहिती लेखापरीक्षांनी दिली. अध्यक्षा अरुंधती महाडिक यांनी लवकरच पतसंस्थेचे संपूर्ण कामकाज डिजिटल आणि ऑनलाईन करण्याचं नियोजन सुरू असल्याचं सांगितलं. तसेच महिलांना घरगुती उद्योगासाठी प्रोत्साहन, बचत गटांना कर्ज पुरवठा आणि सभासदांसाठी लॉकर सुविधा करण्याचे नियोजन देखील बैठकीत मांडण्यात आले. या सभेत खासदार धनंजय महाडिक यांच्या प्रोत्साहनातून स्थापन झालेल्या भागीरथी पतसंस्थेनं अल्पावधीतच समाजात विश्वासार्हता निर्माण केली असल्याचे गौरवोद्गार विविध मान्यवरांनी काढले.